भारतीय जनता पक्षानं lok sabha निवडणुकीसाठी उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली आणि त्यामध्ये केरळमधील वायनाड मतदारसंघातला उमेदवार जाहीर केला. केरळमधल्या या वायनाड lok sabha मतदारसंघातून काँग्रेसचे नेते राहुल गांधी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत निवडून आलेत. मागच्या वेळी राहुल यांनी उत्तर प्रदेशातल्या amethi मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र तिथं त्यांचा पराभव झाला होता आणि वायनाडमुळं राहुल गांधी लोकसभेत पोहोचले होते. आता या lok sabha निवडणुकीसाठी भाजपनं राहुल गांधी यांच्या विरोधात तगडा उमेदवार दिल्याची चर्चा आहे. कोण आहे हा तगडा उमेदवार? खरंच अमेठीची पुनरावृत्ती वायनाडमध्ये होऊ शकते का? हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण For The People news चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. वायनाड हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी काँग्रेसचे नेते आणि विद्यमान खासदार राहुल गांधी यांना तगडं आव्हान देण्यासाठी भाजपकडून केरळचे प्रदेशाध्यक्ष k surendran यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या मतदारसंघाकडे देशाचं लक्ष लागू नये. या मतदारसंघात मनंतवाडी विधानसभा मतदारसंघ, सुलतान बथेरी, कलपेट्टा, तिरुवांबडी, एरनाड, निलंबर आणि वंदूर विधानसभा असे सात विधानसभा मतदारसंघ येतात. दोन हजार एकोणीसच्या lok sabha निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेसचे राहुल गांधी यांना सात लाख सहा हजार तीनशे सदुसष्ट मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे पी पी सुनेर यांना दोन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळाली. चार लाख एकतीस हजार सातशे सत्तर मतांच्या फरकाने गांधी विजयी झाले होते. या निवडणुकीत भाजपने उमेदवार दिला नव्हता, मात्र आताच्या lok sabha निवडणुकीसाठी राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपने इथून सुरेंद्रन यांना मैदानात उतरवल्यामुळे राहुल गांधी यांच्या अडचणी वाढू शकतात अशीही चर्चा सुरू आहे. k surendran यांचे नॉर्थ केरळमधील बहुचर्चित नाव आहे. ते दोन हजार वीसमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले. गेल्या वेळी त्यांनी पथानामथिट्टा या lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढली होती, मात्र ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. दोन हजार अठरामध्ये सबरीमाला आंदोलनावेळी सुरेंद्रन यांना अटकही करण्यात आली होती. त्यावेळी ते जवळपास महिनाभर जेलमध्ये होते. k surendran यांनी दोन हजार एकवीसमध्ये केरळ विधानसभा निवडणुकीत मंजेश्वर आणि कोन्नी या दोन मतदारसंघातून निवडणूक लढली होती, मात्र या दोन्ही जागांवर त्यांचा पराभव झाला. सुरेंद्रन हे विजयापासून आतापर्यंत दूर राहिलेले असले तरी यावेळी ते संपूर्ण तयारीनिशी लोकसभेच्या रणांगणात उतरले. राहुल गांधी यांना अमेठीमधून जसं पराभवाला सामोरं जावं लागलं त्याचीच पुनरावृत्ती वायनाड येथे होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. राहुल गांधी यांच्याविषयी बोलायचं झालं तर दोन हजार एकोणीसच्या lok sabha निवडणुकीत त्यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला ज्यावेळी amethi lok sabha मतदारसंघातून ते पराभूत झाले. amethi मतदारसंघाला देशाच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान राहिले.
गांधी कुटुंबियांसाठी ही जागा सुरक्षित मानली जाते. संजय गांधी, माजी पंतप्रधान राजीव गांधी, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी इथूनच निवडणूक जिंकली आहे. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हे चित्र बदललं. भाजपच्या नेत्या स्मृती इराणी यांनी राहुल गांधींना कडवी झुंज देत पराभूत केलं होतं. यावेळी इराणी यांना चार लाख अडुसष्ट हजार पाचशे चौदा मतं तर राहुल गांधी यांना चार लाख तेरा हजार तीनशे चौऱ्याण्णव मतं मिळाली होती. पंचावन्न हजार एकशे वीस मतांनी राहुल गांधी यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आता राहुल गांधी यांना वायनाडमध्ये पराभूत करण्यासाठी भाजपकडून अधिकाधिक प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना भाजपचे सुरेंद्रन कशी लढत देतात हे पाहायला मिळेलच. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People news न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.